बुलेटवर बॅग्स घेऊन लेह लडाखमध्ये बर्फाने आच्छादलेल्या पर्वतांमधून एकदा तरी फिरून येण्याचं स्वप्न तुमच्यातल्या प्रत्येकाने एकदा तरी नक्कीच पाहिलं असेल. थ्री इडियट्स या हिंदी चित्रपटाने तर त्यात अजूनच भर टाकली. चित्रपटात अमीर खानने जे पात्र साकारलं आहे ते रँचोचं पात्र खऱ्या आयुष्यातही तो तिथेच राहतोय हे समजल्यावर सगळेच खूप आश्चर्यचकित झाले. पण आता हाच खरा रँचो लडाखमध्ये आमरण उपोषणाला बसलाय. सोनम वांगचूक लडाखमधल्या शैक्षणिक आणि सांस्कृतिक चळवळीचे संस्थापक आणि शिक्षण सुधारक मानले जाणारे सोनम वांगचूक 21 दिवसांच्या आमरण उपोषणासाठी बसले. यामागचं खरं कारण काय आहे, असं नक्की काय चाललंय लेह लडाखमध्ये, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. -10 ते -15 डिग्री तापमान, सगळीकडे बर्फ आणि अशा या भयानक थंडीमध्ये उपोषणाला बसलेले लोक. सर्व सुविधा बंद केल्या, सोबत वाहतूक व सर्व सीमारेषाही बंद केल्या आहेत. आणि अशा या ठिकाणी परिस्थितीमध्ये लडाखमध्ये लोक रस्त्यावर उतरून आंदोलनं करतात, उपोषणं करतात. यामागचं खरं कारण काय आहे ते जाणून घेऊया. 3 फेब्रुवारी 2024 ला जवळपास 30,000 लोकांनी लेहच्या रस्त्यावर उतरून प्रदर्शन करण्यास सुरुवात केली. लेह अपेक्स बॉडी आणि कारगिल डेमोक्रॅटिक अलायन्सेस या दोन लोकल सिव्हिल सोसायटी ग्रुप्सच्या अंतर्गत लेह चलो सारख्या चळवळी चालवल्या जातात. लेह लडाखमध्ये स्टेटहूड आणि भारतीय संविधानाच्या 6व्या अनुसूचीमध्ये लडाखचा समावेश व्हावा अशा या गटाच्या मागण्या आहेत. भारतीय संविधानातील 6वी अनुसूची ही आदिवासी भाग आणि तेथील प्रशासनाशी संबंधित आहे. लेह लडाख कारगिल असं मिळून जवळपास 97% भाग आहे. आदिवासी समाज देखील आहे. आणि याच कारणामुळे भारतीय संविधानातील 6व्या अनुसूचीमध्ये लडाखचा समावेश व्हावा अशी मागणी या गटांमार्फत सरकारकडे केली जाते. पण याच मागणीसोबत अजून काही मागण्या सुद्धा सरकारकडे केल्या गेल्या आहेत. त्यातील पहिली मागणी आहे लडाखला स्वतंत्र राज्याचा दर्जा द्यावा. दुसरी मागणी आहे संविधानाच्या 6व्या अनुसूचीमध्ये लडाखचा समावेश करावा. तिसरी मागणी आहे आदिवासी भागाचा दर्जा तसेच जास्तीत जास्त रोजगार स्थानिक लोकांसाठी उपलब्ध करून द्यावा. आणि चौथी मागणी आहे स्थानिक लोकांना आरक्षण तसेच लेह कारगिल यामधून संसदेमध्ये एक एक सीट द्यावी. या चार महत्त्वाच्या मागण्या लेह अपेक्स बॉडी आणि कारगिल डेमोक्रॅटिक अलायन्सेस व मुख्य कार्यकर्त्यांनी मिळून सरकारकडे केलेल्या आहेत. विरळ लोकांचा भाग असलेला हा प्रदेश निसर्गाने परिपूर्ण असून इथं संपूर्ण जगातून असंख्य लोक फिरण्यासाठी येतात.
पण तिथल्या स्थानिकांसाठी सरकारतर्फे कोणत्याच उपाययोजना केल्या जात नाहीत असं तिथलं स्थानिक नेहमीच सांगतात. लेह, लडाख, कारगिल इथल्या हजारो लोकांनी एकत्र येऊन आतापर्यंत अनेकदा आंदोलनं केली आहेत. सरकारसोबत चर्चाही सुरू आहेत, पण सर्व मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत ही प्रदर्शनं आणि उपोषणं सुरू राहणार असं त्यांनी सांगितलंय. 19 फेब्रुवारी, 24 फेब्रुवारी, 4 मार्च या तारखांना सरकारसोबत आपल्या मागण्यांबद्दल देखील गटांनी चर्चा केली, पण सरकारने या सर्व मागण्या त्या वेळेपुरत्या तरी अमान्य केल्या. आपला रँचो म्हणजे सोनम वांगचूक हे आमरण उपोषणावर याच मागण्यांसाठी बसलेले आहेत. साखळी उपोषण प्रकारे 21 दिवसांचं उपोषण ते करणार आहेत. वातावरणात -10 ते -15 डिग्री तापमान, गोठवणारी थंडी आणि उपोषणाला बसलेले कार्यकर्ते हे सगळं सरकारने आपल्या मागण्या मान्य कराव्या यासाठी सुरू आहे. पर्यटक म्हणून जाताना आपल्याला कधीही तेथील सामाजिक अडचणींची जाणीव होत नाही, पण जेव्हा अशा बातम्या आपण पाहतो तेव्हा जाणवतं की तिथली नक्की काय परिस्थिती आहे. तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.